पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव इथे गावाअंतर्गत रस्त्याचे आणि बंदिस्त गटारीचं काम सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांच्या 25-15 ग्रामविकास अंतर्गत 40 दशलक्ष किमतीचे काम संबंधित ठेकेदाराकडनं अंदाजपत्रकानुसार होत नाहीये असा आरोप करत ग्रामपंचायत सरपंच रवींद्र उर्फ भोरू म्हस्के यांनी ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक देशमुख तसेच प्रताप जगताप, स्वराज बोंद्रे, विठ्ठल देशमुख, प्रभाकर काकडे, अनु धोत्रे, नागनाथ वाळके आदी नागरिकांच्या तक्रारीनुसार कामावरती भेट देऊन काम बंद करण्याचे ठेकेदाराला सांगितलं. सदर काम अंदाजपत्रकानुसार होत नाहीये, त्यामुळे गुणनियंत्रक विभागामार्फत याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. जोपर्यंत सदरचं काम आराखड्यानुसार होत नाही तोपर्यंत कामाचे बिल अदा करण्यात येऊ नये असा ग्रामसभेमध्ये ठराव मांडणार असल्याचे सरपंच भोरू म्हस्के यांनी म्हटलंय. कोरडगाव गावाअंतर्गत रस्त्याचं काम सुमारे 2-3 महिन्यांपासून सुरू आहे. अत्यंत धीम्या गतीनं चाललेल्या या कामाचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. सदर रस्त्याचे खोलीकरण करून नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही याची दक्षता घेऊन बंदिस्त गटारीमध्ये पाणी काढणे गरजेचं होतं, परंतु ठेकेदाराकडनं नागरिकांच्या घराचा विचार न करता घराचे उंबरे खाली आणि रस्ता वर गेलाय, त्यामुळे अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाण्याची भीती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे सरपंचांकडे नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया देऊन संताप व्यक्त केला आहे. याची दखल घेऊन सरपंच रवींद्र म्हस्के आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी सदर कामास भेट देऊन काम बंद करण्याच्या सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या आहेत. संबंधित खात्याच्या मुख्य अभियंत्यानं कामास भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घ्याव्यात अशी मागणी नागरिकांमधून केली जाते.
कोरडगाव येथे सिमेंट कॉन्क्रीटचं रोड चालू आहे 40-25मधलं आणि कामाला 3 ते 4 महिने झालेले आहे. आम्ही ठेकेदाराला येऊन ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घेऊन एकदम व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन सांगितलं, गावातलं काम कसं करायचं कसं नाही, परत परत काम होणार नाही. पण ठेकेदारांनी मुजरपणाने त्यांनी काम कसं सांगितलं त्या पद्धतीने काम केलेलं नाही. आज कोरडगाव येथे सगळं कोरडगाव ग्रामस्थ, कोरडगाव ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच, सरपंच आम्ही सगळ्यांनी आज पाणी केली. कोरडगाव ग्रामस्थांचे आम्हाला फोन यायचे, रोड असं केला तसं केला. आज कोरडगाव ठेकेदाराला आम्ही सांगितलं होतं की बुवा कोरडगावमध्ये 2 फूट खाली घेऊन व्यवस्थित मागचा रस्ता कसा आहे त्या पद्धतीने रस्ता कर, म्हणजे पुढं आपल्या घरात पाणी कोणाच्या जाणार नाही. पण ठेकेदाराने कोणचं काही ऐकलं नाही. प्रत्येक टायमाला आमचे सदस्य तिरुमदादा देशमुख असतील, प्रतापनाना देशमुख असतील, काकासाहेब देशमुख असतील, स्वराज बोंद्रे असतील, लानू वाळके असतील, हे सगळे जाऊन त्यांना सांगायचे, दरबाचीला मार्गदर्शन करायचे, पण ते नुसते टायमापुरते हा हा करायचे. जो रस्ता आज गावातून एकदम धोकेदायक रस्ता झालेला आहे. ह्यो रस्ता पाऊस पडला तर प्रत्येक रोडवर झाला आहे आणि पाऊस आल्यावर पाणी उंबऱ्यात पाणी घुसतं. आज कोरडगाव ग्रामस्थांनी एकदम ठेकेदाराला जाब विचारला आहे. त्याच्यामुळं काम आज वारंवार लोक सांगत होते, पण हे ठेकेदाराने ऐकलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही काम बंद केलेलं आहे. इथून पुढं काम शासनाला पण सांगतो की यांचं बिल आपण काढू नये. कोरडगाव ग्रामस्थां उद्या बिल काढलं तर आम्ही 100% रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, हीच विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, पाथर्डी.